जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना गौरी गणपतीमधील जे पारंपरिक नृत्य असतं त्याचं आहे. खरंच आज हे पारंपरिक नृत्य आहे, त्यामुळं कोकणामध्ये गावी जायला गणपतीच्या सणाला खूप मजा येते आणि ओढसुद्धा लागते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर माझा तुम्हाला आवडला ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईकसुद्धा करा. आणि व्हिडिओ थोडासा लेट आहे त्यामुळे थोडासा क्षमा असतो, कारण थोडासा प्रॉब्लेम होता तब्येतीचा. आणि आता कंटिन्यू असे व्हिडिओ माझे येतील तर तेही पहा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा.
आणि देवा मी जाते झाला फुलांचा वाजा.
नको जाऊ गौराई ग माळ माहेर तुझा, नको जाऊ गौराई ग. आणि सागरी लाटा ग माझ्या माहेरचा वाटा, सागरी लाटा ग. आणि देवा मी जाते हो बैला वटाला, देवा मी जाते.
आणि देवा मी जाते
शेताच्या बांधावर नावा घेतय लोळण्या. उभी अंगणा. नको जाऊ गौराई ग, चित्त लागणार माझा, नको जाऊ गौराई ग.
सागरी लाटा ग माझ्या माहेरच्या वाटा, सागरी लाटा ग माझ्या माहेरच्या वाटा. जय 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 गौरी माते की जय. बसवून पाटावर तुला आणलंय अक्षान, तोरण बांधिले घराला शोभा वाढली मकराची, तोरण बांधिले घराला शोभा वाढली मकराची. किती शोभून दिसते ही मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते ही मूर्ती गणपती बाप्पाची. किती शोभून दिसते ही मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते ही गणपती बाप्पाची. मन पहिला पूजनाचा शुभ दिनी पायाला, मुझे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केले जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केले जाती. घेऊन भगवत हाती स्वराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद देताती, आशीर्वाद देताती. दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. शिवनेरी दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला. जेव्हा कान बावरा झाला, सर्वीच होते झाला.
करीतो तेली काम धंदा करीतो तेली काम धंदा.
कुठे दिसेना नंदाचा कान्हा,
कुठे दिसेना नंदाचा कान्हा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा.
हात माझा भरला शेणात ग, कुठ कुठ शोधू मी कान्हाला. हात माझा भरला शेणात ग, कुठ कुठ शोधू मी कान्हाला. घरी नाही.
काही नाही आमची शेती नाही, नाही खायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला.